मैत्रिणींनो नमस्कार. मैत्रिणींनो, आज आपण पास्ता करूया, मसाला पास्ता घरगुती पद्धतीने. एक वाटी मी हे मायक्रोनीसारखा असतं तो पास्ता घेतलेला आहे आणि ह्याच्यात मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये मी एक चमचा तेल ओतणार आहे, म्हणजे ते चिकटत नाहीत तळाला आणि एकमेकांना चिकटत नाहीत ते तेलामुळे. आता ह्याच्यात मी ओतणार आहे. आता हे साधारण 5 मिनटं तरी शिजायला लागतं त्याला, ते शिजून देते. पास्ता शिजून झालेला आहे, तो मी बाजूला काढल्या पाण्यातनं. आता ह्याच्यामध्ये आपण तेल ओतलेलं आहे, कढई गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये ढोबळी मिरची, आलं लसणाची पेस्ट, कांदा आणि टोमॅटो घेणार, परतून घेणार आहे मी. आधी घेणार आहे ढोबळी मिरची. हे किती पूर्ण परतायचं नसतं, थोडंसं ते थोडंसंच करायचं असतं, कच्चं अर्धवट असते. त्यामुळं हा कांदा आणि आलं लसणाची पेस्ट, थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं. त्यात टोमॅटो पण टाकूया आपण. आता हे मी थोडं शिजवून घेते, जरासं झाकण ठेवते त्याच्यावर. आता थोडंसं हे परतलं गेल्यासारखं झालं, शिजवायचं पण नाही आणि कच्चं पण ठेवायचं नाही, असं अर्धवटच करायचं ते. आता त्याच्यामध्ये मी हा शिजवलेला पास्ता घालून घेते. गॅस थोडा कमी करायचा, म्हणजे करपत नाही. आता त्याच्यात हा रेड चिली सॉस ओतून घेते. ही पळी साधारण एक घेतलेली आहे. त्याच्यामध्ये रेड चिली सॉस घातला आहे, सोया सॉस घातलेला आहे, हे तांबडा टॅमॅटोचा सॉस घातलेला आहे, हा सोया सॉस घेतलेला आहे. आणि ग्रीन चिली सॉस. आपल्याला जरासं झणझणीत हवं आहे, अगदी मिळमिळीत नाही ना खायचं आपल्याला, मस्तपैकी खायचं आहे. आणि हा पास्ता मसाला. ह्या सगळ्या सॉसमध्ये मीठ असतं, थोडं आंबटपणा असतो, त्यामुळं थोडंसंच कमी घालायचं मीठ, थोडंसंच घालायचं, जास्त घालायचं नाही मीठ. आणि आपल्याला तिखट हवं आहे ना, मग थोडंसं तांबडं तिखट घालायचं. नको असलं तर नाही घातलं तरी चालतं, पण आम्हाला थोडं झणझणीत आवडतं, तांबडं तिखट टाकले.
आता यातलं सॉस सगळं निघावं म्हणून मी ह्याने थोडंसं हलवते. निघाला सगळा सॉस. आता मी मंद गॅसवरच हे सगळं हलवून घेते. सगळ्याला चांगलं छानपैकी लागलं पाहिजे ते. चव एकदम मस्त झणझणीत येते त्याची. बघा कसा मस्त दिसतोय झणझणीत असा लाल सॉसेस घातल्यामुळे सगळा सुगंधही त्याचा छान सुटतो मस्तपैकी. हा आपला झालेला आहे झणझणीत पास्ता तयार. आता मी हा सर्व करून दाखवते. अशा पद्धतीने आपला पास्ता तयार झालेला आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मस्त मस्त करून पदार्थ खात जा.